जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी प्रियांका आयरे आपलं स्वागत करते. आपल्याला माहीतच आहे, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस कार्यक्रम जाहीर झाला असून महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे. मतदानाचा दिवस जवळ आलेला आहे. या दृष्टीने जिल्हा प्रशासन देखील सज्ज आहे. जिल्हा प्रशासनाने निवडणुकीच्या अनुषंगाने कशा पद्धतीने तयारी केली आहे याबाबत माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत लातूरच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम. नमस्कार मॅडम, मी आपलं या कार्यक्रमात स्वागत करते.
नमस्कार. नमस्कार.
मॅडम, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने लातूर जिल्हा प्रशासनाची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे, आपण कृपया आमच्या प्रेक्षकांना सांगू शकाल?
लातूरकरांना नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की राज्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांची तयारी सर्व ठिकाणी चालू आहे आणि लातूरमध्ये सुद्धा सार्वत्रिक निवडणुका लोकसभा वीस चोवीसची जय्यत तयारी प्रशासन पूर्ण तयारीनिशी तयार आहे. मला आपल्याला सांगावंसं वाटेल की आता हा विधानसभा मतदारसंघ सहा असे आहेत आणि यामध्ये आम्हाला पोलिंग पर्सोनल नऊ हजार सातशे एक्क्याऐंशी म्हणजे presiding, polling, P one, P two हे सगळे जे आहेत त्याच्यात महिला पण आहेत, एवढे सगळे अपॉइंट केलेले आहेत, त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग दिलेलं आहे, त्यांना निवडणुकीबद्दल आणि त्यांनी ऑपरेशन्स करायचं, ई व्ही एम असेल किंवा वेगवेगळ्या स्वीपच्या ॲक्टिव्हिटीज असेल, या संबंधित सर्व ट्रेनिंग्ज आमचे त्या ठिकाणी चालू आहेत. पोलीस पर्सोनलसुद्धा जवळपास सोळाशे नऊ म्हणजे मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आमच्या चेकपोस्ट ज्या आहेत त्या छत्तीस आहेत, फ्लाईंग स्क्वॉडसुद्धा बेचाळीस आहेत आणि एम सी एम सी जी आमची कमिटी आहेत म्हणजे टोटल अठ्ठावीस कमिटी आहेत, ज्याच्यावर एक्सपेंडिचर कमिटी असते, M C M C committee असते. निवडणुकीच्या अनुषंगाने आवश्यक अशा सर्व कमिटीज पण आहेत आणि यांचं सर्व लक्ष आणि ही सर्व कशा प्रकारे निवडणुकीतल्या विविध गोष्टींवर आमचं नियंत्रण राहणार आहे याबाबत आमचं प्रशासनामार्फत सर्व प्रशिक्षण आणि सर्व तयारी त्या ठिकाणी झालेली आहे. एकंदरीतच लोकसभा निवडणूक सार्वत्रिक वीस चोवीस आणि तिसऱ्या फेजमध्ये लातूरमध्ये निवडणूक होणार आहे, मतदान होणार आहे. या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था, पोलिंग स्टेशन्सच्या अनुषंगाने सर्व तयारी म्हणजे थोडक्यातच प्री पोल, पोलच्या दिवशी आणि पोस्ट पोल प्रिपेअर्डनेस म्हणजे काउंटिंगपर्यंत अशी सर्व तयारी प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे.
मॅडम, निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासनाच्या सर्वच विभागांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाते किंवा वेगवेगळ्या विभागांवर जबाबदाऱ्या सोपवल्या जातात, तर प्रशासनाच्या या विविध विभागांचा समन्वय कशा प्रकारे केला जातो?
निवडणुका खरं तर खूप मोठं एक म्हणजे प्रक्रिया आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अनेक विविध डिपार्टमेंटचा या ठिकाणी योगदान असतं. सगळ्यात प्रामुख्याने जेवढी यंत्रणा आहे म्हणजे मतदान केंद्रावर जो मतदान केंद्राध्यक्ष असतो, पी वन असतो, पी टू असतात, त्यानंतर एक महिला असते आणि पोल मग पोलीस कर्मचारी असतात, तर या सगळ्यांची पण नियुक्ती त्या ठिकाणी होत असते. पोलीस बंदोबस्ताचा एक मोठा योगदान म्हणजे कॉन्ट्रीब्युशन त्या ठिकाणी असतं शंभर मीटरमध्ये आणि पूर्णतः सुरक्षितता आणि त्या ठिकाणी कुठलेही कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं काही होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त पोलीस विभागामार्फत त्या ठिकाणी तैनात असतो.
खूप
म्हणजे महसूल विभाग ज्यांचे सर्व ए आर ओ असतात, पोलीस बंदोबस्त आणि याच्या अनुषंगाने मग अजून अनेक विभाग आहेत. जसं आता आपल्याला बिदरची बॉर्डर आहे तर आपण बॉर्डर पण शेअर करतो, त्यामुळे आपल्याला बिदरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी चेकपोस्टच्या बाबतीत त्यांच्याशी सुद्धा समन्वय ठेवावा लागतो.
समन्वय ठेवावा लागतो.
निवडणुकीच्या अनुषंगाने म्हटलं की मग जे चेकपोस्ट किंवा इथं असणार पैशाचं ट्रान्झॅक्शन असलं तर G S T department, income tax department, मग दारूच्या बाबतीत असलं तर एक्साईज डिपार्टमेंट आणि मग लाईट्स आणि सगळे इलेक् म्हणजे ई व्ही एम मशीन्स आहेत या दृष्टीने एम एस सी बीचं डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट, म्हणजे थोडक्यात पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट. आता स्ट्रॉंग रूम्स असतात ते ठेवण्यासाठी आपल्याला मशी मशीन्स ठेवण्यासाठी स्ट्रॉंग रूम व्यवस्थित लागतं, अद्ययावत लागतं.
अच्छा,
काउंटिंग सेंटरसुद्धा खूप सुरक्षित आणि व्यवस्थित म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला लागत असतं. वॉटरप्रूफ आता मे महिन्यामध्ये आहे, अवकाळी पावसाचं सुद्धा आपल्याला हे करता येतं, त्यामुळे वॉटरप्रूफ मंडप पण आपल्याला त्या ठिकाणी तयारी करावी लागते.
पावसाची शक्यता आहे, हो ना,
मतदान केंद्रावर आपल्याला सर्व घटकांची काळजी घ्यावी लागत असते. मग ते दिव्यांग मतदार असतील तर आपल्या ज्या ए एम एफ सूचना सगळ्या सोयी असतात, रॅम्प असेल, पिण्याची व्यवस्था असेल, आता मे महिन्यातलं ऊन तर माहितीच आहे, मग त्या ठिकाणी सावलीची व्यवस्था असेल, मेडिकल किट असेल. असं नाही की मतदारालाच तर एखाद्या कर्मचाऱ्याला सुद्धा हे सगळा हा या ठिकाणी काम करत असताना, कर्तव्य बजावताना कुठली तरी गरज पडू शकते, म्हणून मेडिकल किट सुद्धा म्हणजे आरोग्य यंत्रणा सुद्धा सतर्क असते.
आवश्यकता पडू शकते.
तर I T department मार्फत म्हणजे बी एस एन एल जे काही शॅडो पोलिंग स्टेशन्स असतात जिथे कधी कधी आपल्याला नेटच्या अडचणी असतात आणि म्हणून नेटसुद्धा आपल्याला व्यवस्थित लागतं.
अच्छा
सी विजिल मार्फत लोक आपल्याकडे तक्रारी देत असतात, तर हे ॲप्स जे वेगवेगळे आहेत, सी विजिल आहे, एनकोर आहे, तर याच्यासाठी I T डिपार्टमेंटशी सुद्धा आपल्याला खूप चांगल्या रीतीने संपर्क साधावा लाग लागत असतो. मग एकंदरीतच काय, माहिती अधिकारी जो मीडिया डिपार्टमेंट आहे, लोकांपर्यंत सर्व माहिती पोहोचवणे आणि त्याच्या दृष्टीने अवेअरनेसची माहिती देणे.
अच्छा,
नवीन आलेल्या ज्या अमेंडमेंट्स आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणे. तर एकंदरीत सर्वच घटकांचा सर्वसमावेशक असा या ठिकाणी आपल्याला संपर्क करावा लागत असतो, समन्वय करावा लागत असतो. इवन शहरामध्ये अनेक कॉलेजेस आहेत, तर यांच्यामार्फत सुद्धा आपण वेगवेगळ्या गोष्टी, स्वीपच्या ॲक्टिव्हिटीज मी नंतर सांगेलच तुम्हाला, पण महिला मतदार असतील की म्हणजे या सगळ्यात त्यांचा सहभाग असेल, we foundation सारखे एन जी ओज असतील, तर थोडक्यात समाजातल्या सर्वच घटकांचा समन्वय आणि योगदान हे निवडणूक प्रक्रियेमध्ये आपण घेत असतो.
निश्चितच सर्व विभागांचा समन्वय राखून ही मोठी यंत्रणा चालवणं आणि निवडणुका अतिशय शांततेत आणि चांगल्या वातावरणात पार पाडणं हे निश्चितच आव्हानात्मक आहे. तुमच्या बोलण्यावरून मॅडम आम्हाला जाणवत आहे. मॅडम, आप आपण बोलताना आता सी विजिलचा उल्लेख केला. बरेचसे निवडणूक आयोगाने ॲप काढलेले आहेत हे आम्हाला माहिती आहे. आमच्या मॅडम आपल्या प्रेक्षकांना आपण सांगू शकाल का या दोन तीन आयोगाचे जे लोकांसाठीचे असलेले ॲप कोणते आहेत आणि ते कशा प्रकारे वापरता येतील?
ॲक्च्युली अठ्ठावीस पथकं आपल्याकडे तैनात आहेत आणि प्रत्येक अठ्ठावीस पथकामधला नोडल ऑफिसर हा क्लास वन ऑफिसर आहे. याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक हा एम सी एम सी डिपार्टमेंटमध्ये आचारसंहितेचा कुठे भंग होत असेल किंवा काही बॅनर्स, पोस्टर्स, अनेकविध गोष्टी असतात, सभा होतात, तर याच्यावर पूर्ण नियंत्रण ठेवणं, इवन सोशल मीडियावर बारीक करडी नजर ठेवणं, कुठल्या पोस्ट आक्षेपार्ह असतील तर त्यावर कडक कार्यवाही करून त्याचा वेळीच बंदोबस्त करणं, अशा प्रकारच्या सगळ्याच गोष्टी आपण त्या अनुषंगाने बघत असतो.
अच्छा
पण सी विजिलच्या बाबतीत शंभर मिनिटांमध्ये आपल्याला ही प्रक्रिया राबवून त्या तक्रारीचा निपटारा करावा लागत असतो.
अच्छा
अत्यंत सोपं ॲप आहे आणि कुठलाही नागरिक त्याला जर कुठल्या आक्षेपार्ह वाटत असेल किंवा त्याला वाटत असेल की या दृष्टीने मतदारांवर कुठला प्रभाव टाकत आहेत किंवा कुठल्या घटना होत आहेत, तर या ॲपद्वारे ते आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आमचे जे फ्लाइंग स्क्वॉड्स आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी एक मेकॅनिझम आम्ही अडॉप्ट करतो आणि ती तक्रार त्याचा शहनिशा करून त्याबाबत योग्य ती कार्यवाही केली जाते.
अच्छा.
तक्रारीत तथ्य असेल तर मग पुढच्या गोष्टी ज्या असतात एफ आय आर वगैरे आणि त्याबाबत निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या कार्यवाही आहे त्या केल्या जातात. तक्रारीत तथ्य नसेल तर ती निकाली काढली जाते.
पण हा शंभर मिनिटांच्या स्पॅनमध्ये हे सगळं आव्हानात्मक आहे खरं पाहायला गेलं तर.
याचंच प्रशिक्षण आपण वेगवेगळ्या पथकांना आणि आय सगळ्या लोकांना आपण देत असतो. आणि म्हणून निवडणूक जरी सात तारखेला असेल पण ही प्रक्रिया मुळात सहा ते आठ महिने पूर्वीपासून आपली चालत असते.
सुद्धा.
वेगवेगळ्या गोष्टींचं आपण कंटिन्युअस त्यांना प्रशिक्षण देत असतो आणि या प्रशिक्षणामार्फत त्यांचा आत्मविश्वास आणि हँड्स ऑन पण आपण करून घेतो. कारण मोबाईल चालवणं, मोबाईलमध्ये त्या ॲप डाउनलोड करणं, त्याचा वापर करणं आणि उचित वेळेला प्रत्येक व्यक्तीला असं वाटणं की ही लोकशाही प्रक्रियेतली सगळ्यात बळकट व्यवस्था आहे, पारदर्शक व्यवस्था आहे, असा तो विश्वास निर्माण होण्यासाठी लोकशाहीमध्ये प्रशासन हे पूर्ण त्या ठिकाणी प्रयत्न करत असतं.
मॅडम, आपण बोलताना मगाशी स्वीपचा उल्लेख केला. निवडणुका जवळ आल्या की आम्ही स्वीपबद्दल बऱ्याचदा ऐकतो, पेपरमध्ये वाचतो. मॅडम, आपल्या जिल्ह्यामध्ये मतदारांशी समन्वय साधण्याच्या दृष्टीने स्वीप ॲक्टिव्हिटीज कशा प्रकारे राबवल्या जातात, आपण थोडंसं आम्हाला सांगू शकाल?
निवडणूक प्रक्रियेमध्ये फार मोठा महत्त्वाचा रोल हा स्वीप ॲक्टिव्हिटीज असतो. स्वीप ॲक्टिव्हिटीच्या अंतर्गत मतदारांना, सर्वसामान्य लोकांना जागरूक करणे, मतदानाचा अधिकार हा संवि म्हणजे यांनी संविधानाने तर दिलेलाच आहे, पण तो मूलभूत अधिकार बजावताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टी कशा कशा, म्हणजे समाजात अनेक घटक असतात, लहान मुलापासून आबालवृद्धापर्यंत असतात आणि प्रत्येकाला म्हणजे एटी प्लस सिटीजनला पण अधिकार आहे, दिव्यांग मतदार सुद्धा आहेत, महिला मतदार सुद्धा आहेत, म्हणजे आता तर अठरा वर्षातले तरुण जे लोक मुलं आहेत ते सुद्धा यावर्षी पहिल्यांदा त्यांचा मतदानाचा अधिकार बजावणार आहेत.
संविधान.
तर म्हणजे लहान मुलापासून आबालवृद्धापर्यंत हा अधिकार नेमका देताना मग सात मेच्या दिवशी सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण कुठल्या पोलिंग स्टेशनला जायचं आहे, मतदान यादीत आपलं नाव कसं तपासायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या सोयी कशा पुरवल्या जाणार आहेत, तर या सगळ्या अनुषंगाने छोटे छोटे मग त्याचे स्ट्रीट प्ले तयार करणं, लोकांना आवडतील अशा बोलीभाषेमध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचणं. आता लातूरमध्येच मला सांगावंसं वाटेल की मतदार यादीत आठशे अठ्ठ्याऐंशी एवढं प्रमाण होतं स्त्रियांचं आणि आपण आता ते दहा दहानी वाढवलेलं आहे, म्हणजे नऊशे एक नऊशे दोन पर्यंत आपण महिलांचं प्रमाण वाढवलेलं आहे आणि हे काही एका रात्रीतून झालेलं नाही.
क्या बात है. अरे वा,
तर यासाठी नवरात्रीसारखी दांडियाचा मग कार्यक्रम असेल तरी आपण त्या ठिकाणी महिलांना आवाहन केलं की तुम्ही या प्रक्रियेत सहभागी व्हा. आपण कॉलेजमधल्या मुलींसाठी वेगवेगळे कॅम्प्स घेतले, नव ज्या तरुण मुली आहेत अठरा वर्षाच्या त्यांना सांगितलं की मतदानाचा अधिकार बजवा. आपल्याकडे बचत गटाचं एक मोठं जाळं आहे, आपण त्यांच्यामार्फत प्रयत्न केले महिलांना या प्रक्रियेमध्ये सामावून घेण्यासाठी आपण अनेक स्वीप ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी लाव घेतलेल्या आहेत. मग मॅरेथॉन स्पर्धा असेल, कुठली वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा कुठले सण असतील, म्हणजे आता गुढीपाडवा मतदान वाढवा अशा प्रकारच्या सुद्धा गोष्टी आपण केलेल्या आहेत.
अच्छा, खूपच छान संकल्पना आहे.
हा, तर महिला दिन आता आपण सगळ्यांनी खूप उत्साहाने केला, त्यावेळेस सुद्धा एक वेगळं सेल्फी कॉर्नर्स आपण त्या ठिकाणी केलेले होते. थोडक्यात गुढीपाडवा असेल, रमजान ईद असेल, आंबेडकर जयंती असेल, नवरात्र असेल आणि दिवसभरामधल्या कुठल्याही घटना असतील किंवा आपण प्रयत्न केला आहे लातूरकरांच्या मनात पूर्ण ठासवण्याचा की ज्या सगळ्या गोष्टी आणि अधिकार जसे महत्त्वाचे आहे तसा लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार हा सुद्धा तेवढाच मूलभूत आहे, तेवढाच महत्त्वाचा आहे आणि तुम्ही तो बजावण्यासाठी मतदार यो म्हणजे यादीमध्ये तुमचं नाव नोंदणी करणं, शिफ्ट झाले असेल तर वगळणं आणि असेल तर त्यामध्ये आपली तपासणी करून आपलं मतदान केंद्र कुठलं आहे आणि आपल्याला कसं जायचं आहे, असा हा अवेअरनेसचा प्रोग्राम आपण घेत आहोत.
प्रत्येक सणाला मतदानाची जोड दिलेली आहे.
आपले काही ब्रँड अँबॅसेडर्स पण आहेत किंवा आपल्याकडे टिपिकल इंडियन गर्ल आहे जिचे खूप फॉलोअर्स आहेत, तर आपण तिच्यामार्फत सुद्धा प्रयत्न केले की जास्तीत जास्त मुलांपर्यंत तिने पोचवावं आणि पुढची जी नवीन पिढी आहे यामध्ये ती त्यांना मतदार यादीमध्ये किंवा त्यांना इपिक कार्ड आपल्याला कसे मिळवून देता येईल यासाठी सुद्धा आपण एफर्ट्स केलेले आहेत.
अच्छा. हम्म.
आपण आत्ता जे लोक किंवा कलाकार आपल्याकडे येतात नाटक करण्यासाठी नाट्यमंचावर, आत्ताच मी मला सांगावंसं वाटेल की परवाच लातूरमध्ये एक नाटक झालं आणि प्रख्यात अभिनेत्री वर्षा उसगावकर आणि आपल्या सगळ्यांनाच जे माहीत आहेत लाडके प्रशांत दामले यांना सुद्धा आपण भेटून लगेच आवाहन केलं की तुम्ही लातूरकरांना नम्र आवाहन करा.
अच्छा. प्रशांत दामले.
सो थोडक्यात आपण सगळ्या गोष्टी टॅप करत आहोत जेणेकरून शंभर लातूर पॅटर्न जो आपला शंभर टक्क्याचा आहे, बासष्ट टक्क्याचा नाही, तर त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीने शंभर टक्के हा मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि याचं ज्ञान त्यांना असलं पाहिजे, अशा या स्वीप ॲक्टिव्हिटीचा उद्देश आहे.
निवडणुकीत सुद्धा तो <laughs> क्या बात आहे. मॅडम, लातूर जिल्ह्यामध्ये महिला आणि युवा मतदान वाढवण्यासाठी जे आपण प्रयत्न करताय ते निश्चितच कौतुकास्पद आहेत. पण मॅडम, लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही टी व्हीवर ऐकलं होतं, वाचलं होतं की भटक्या विमुक्तांसाठी पण खूप वेगळ्या पद्धतीने आपण प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे त्यांना मुख्य प्रवाहात आणणं असेल, निवडणुकीच्या दृष्टीने त्यांनी मतदान करणं असेल, तर याविषयी मॅडम काय सांगाल?
लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येक घटक हा खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामध्ये मला वाटतं की तांडा, वस्ती, भटके विमुक्त जे कधीकधी या मुख्य प्रवाहापासून वंचित असतात त्यांच्यापर्यंत मतदानाचा अधिकार हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि त्यांच्यापर्यंत इपिक कार्ड पोहोचवण्याची प्रक्रिया सुद्धा यावेळेस वेगवेगळे तालुक्यामध्ये कॅम्प्स घेऊन आम्ही पार पाडले. आणि मला आनंदाने सांगावंसं वाटेल की जेव्हा निवडणुकीचं म्हणजे ते ओळखपत्र आपण त्यांना दिलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर खूप असा एक वेगळा आनंद होता की आपल्याला पण आता हा अधिकार मिळालेला आहे.
अच्छा.
मला एक महिला अशीच म्हणजे चौपन्न वर्षाच्या आजी आहेत की ज्यांनी प्रत्येक वेळेला हा लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. अशा व्यक्ती दुसऱ्यांसाठी सुद्धा प्रेरक असतात, प्रेरणादायी असतात. आणि युवकांना जर म्हणजे त्याच्या आधी मला सांगावंसं वाटेल की ट्रान्सजेंडरच्या बाबतीत मी जेव्हा मतदार यादी नोंदणी अधिकारी म्हणून काम बघत होते तेव्हा फक्त सोळाच ट्रान्सजेंडर या याच्यामध्ये नोंदले गेले होते.
अच्छा.
आणि विविध ज्या संघटना आहेत, संस्था आहेत, यांना विश्वासार्हतेत घेऊन आज आमच्याकडे बासष्ट ट्रान्सजेंडरची आम्ही नोंदणी मतदार म्हणजे आपल्या यादीमध्ये केलेली आहे.
अच्छा,
आणि माझं नम्र आवाहन राहील या सगळ्यांना की ज्यांना आपण आता कार्ड दिलेलं आहे भटक्या विमुक्त लोकांना आणि त्याचप्रमाणे महिलांना, ट्रान्सजेंडर्सना, तर यांनी पुढे येऊन सात तारखेला आपल्या मतदानाचा अधिकार बजवायचा आहे. कारण आत्ताची जी युवा पिढी आहे हे पुढचे आपले नागरिक आहेत आणि यांच्याच हाती म्हणजे संपूर्ण विकासाच्या दिशा असणार आहेत. आणि त्यामुळे आपला प्रयत्न होता की अठरा वर्षाच्या वयोगटातला जास्तीत जास्त मुलांच्या कॉलेजमध्ये जाऊन या मुलांची मुलींची नोंदणी करणे. आपण त्या ठिकाणी बहुतांश मुलामुलींचे आव्हान देऊन हे ओळखपत्र वाटपाचा प्रक्रिया आपण या ठिकाणी पार पाडलेली आहे. माझी या मुलांना, नवीन युवकांना एवढंच एक सांग तुमच्या भाषेत सांगते की पहिल्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या असतात. मग तुमचा पहिला पेन, पहिला नोकरी, पहिला पगार, तर या सगळ्या गोष्टी जशा महत्त्वाच्या असतात तसंच मी तुम्हाला सांगेल की पहिला नंबर महत्त्वाचा असतो, तर पहिल्यांदा मतदानाची प्रक्रिया बजावण्याचा आनंद हा सुद्धा तुम्हाला निखळ आनंद हा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून लातूरमधले यावर्षी अठरा वर्षा वयोगटातल्या ज्यांना इपिक कार्ड मिळालेलं आहे आणि ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी त्यांचा पहिला मतदानाचा अधिकार बजावून हा आनंद मिळवायचा आहे.
खूपच छान मॅडम. मतदारांना सुद्धा ते मतदान तुमचं बोलणं ऐकून करावंसं वाटलं पाहिजे अशी अशा पद्धतीने आपण प्रेरणा देत आहात. एक जिल्हाधिकारी म्हणून निश्चितच आपली तयारी आणि हे सगळं पाहता लातूर जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या वातावरणात निवडणुका पार पडतील असा आम्हाला विश्वास आहे. पण तरी पण मॅडम, भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पडण्याच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने काय काय तयारी केलेली आहे?
हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक नागरिकाला, व्यक्तीला वाटलं पाहिजे की मी निवडणुकीला जाताना मला कुठलंही भय नाही आणि मी अगदी निकोप वातावरणामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पाडू शकतो किंवा शकते. सगळ्यात पहिले मला सांगावंसं वाटेल की पोलीस प्रशासनामार्फत पोलीस अधीक्षक सोमय मुंडेजी आणि आमची महसूल प्रशासनाची पूर्ण टीम यांनी खूप चांगल्या रीतीने एम पी डी ए या ॲक्टिव्हिटीजमध्ये अनेक लोकांवर कार्यवाही केलेल्या आहेत. हद्दपारीच्या पण प्रक्रिया आपण पार पाडलेल्या आहेत. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स असतील एकशे सहा, एकशे दहा यासारख्या सुद्धा खूप चांगल्या रीतीने पार पाडून आपण अटकाव केलेला आहे. सोशल मीडियाद्वारे आपलं फार बारीक लक्ष आहे. चेकपोस्टद्वारे सुद्धा आपण गाड्या आणि त्याच्यामधला सगळ्या गोष्टींवर नियंत्रण करत आहेत.
तपासणी.
आणि भयमुक्त वातावरणामध्ये कुठलंही भय नसावं त्या व्यक्तीला तिथे जाताना आपण I C करत आहोत, अवेअरनेस करत आहोत की मतदान केंद्रावर जाण्यासाठी गाडीची उपलब्धता आहे.
त्या ठिकाणी ई व्ही एम मशीन कसं चालवायचं याच्यासाठी सुद्धा E V M B M आपले व्ही व्ही पॅट आपण एक ट्रेनिंग म्हणजे बाहेर काही ठिकाणी मार्केट प्लेसला वगैरे पण लोकांना लावून त्यांचं हँड्स ऑन म्हणजे कसं करता येईल सर्वसामान्यांना यासाठी सुद्धा ट्रेनिंग्स घेतलेले आहेत.
हम्म. प्रत्यक्ष कसं वापरायचं?
त्यांच्यासाठी आपण मतदान केंद्रावर सर्व सोयी मी जसं सांगितलं तशा उपलब्ध आहेत.
फॅसिलिटी.
त्यामुळे नागरिकांनी पुढे येऊन कुठलीही भीती न बाळगता त्यांचा लोकशाहीतला हा जो संविधानिक अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे, तो बजवावा असं मी त्यांना अपील करते.
मॅडम, निवडणुकांमध्ये जिल्हा प्रशासनासमोर आचारसंहितेचं पालन करणं आणि करवून घेणं हे खरंच आव्हान असतं. तर आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आदर्श आचारसंहितेचं पालन होण्याच्या दृष्टीने प्रशासनाने कशी तयारी केलेली आहे?
याबाबत आचारसंहिता ही आता सगळ्यांना माहितीच आहे. सर्वसामान्य लोकांना, त्यानंतर राजकीय पक्षांच्या जे उमेदवार आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहेत यांच्या आपण वेगवेगळ्या मीटिंग्स घेतल्या आहेत. आचारसंहितेमध्ये काय करावे, काय करू नये याबाबत सर्व सूचनांचं आपण त्यांना त्या ठिकाणी पी पी टीद्वारे मार्गदर्शन केलेलं आहे. वेळोवेळी आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलो आहेत. आमची एम सी एम सीची जी टीम आहे त्याच्यामध्ये माहिती अधिकारी अधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर हे त्याचे प्रमुख आहेत. त्याचप्रमाणे नागरिक क्षेत्रासाठी सुद्धा जे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे. तर या सगळ्या सोशल मीडियाच्या पण द्वारे आपण त्यांच्यावर लक्ष ठेवत आहोत. तर या सगळ्या याच्यामध्ये आचारसंहितेचा भंग होऊ नये, काय करावे, कारण बऱ्याचदा काय करू नये हे पण माहीत नसतं आणि केलं तर आम्ही कडक भूमिका घेणार हे सुद्धा अगदी चांगल्या रीतीने स्पष्ट केलेलं आहे.
हो ना
त्यामुळे मला वाटत नाही की लोकांच्या मध्ये याबाबत कुठली अनभिज्ञता आहे.
मॅडम, आपली प्रशासनाची तयारी तर उत्तमच आहे, पण एक जिल्हाधिकारी म्हणून आणि जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून लातूर जिल्ह्यातील जनतेला आपण काय आवाहन कराल?
लातूरकरांना माझं एवढंच आव्हान राहील, आता एवढं सगळं आपण चर्चा केली आहे की निवडणुकीतला हा एक राष्ट्रीय मूलभूत संविधानाने दिलेला हा आपला एक अधिकार आहे, मतदानाचा अधिकार आहे. आणि तुम्ही कुठेही दोन तीन दिवस जरी झाले, सुट्ट्या आहेत, मे महिना आहे, बाहेर जायचं आहे, तर अशा प्रकारे कुठलीही गोष्ट मनात न बाळगता हा मूलभूत महत्त्वाचा अधिकार जो घटनेने आपल्याला दिलेला आहे, सात मे रोजी आपण हा मतदानाचा अधिकार शंभर टक्के बजवायचा आहे.
एक्झॅक्टली.
लातूरकरांना माझं आव्हान आहे, युवा पिढीतल्या सगळ्या युवकांना आव्हान आहे. मी जिल्हाधिकारी तर आहेच, पण पहिली महिली महिला जिल्हाधिकारी आहे म्हणून विशेषतः महिलांना माझं आव्हान आहे की शंभर टक्के आपल्या कुटुंबातल्या सगळ्या मेंबर्सला घेऊन सात मेला सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची ही प्रक्रिया आपल्या घराच्या नजीकच्या जवळच्या मतदान केंद्रावर पार पडणार आहे. आपण ती बजवावी आणि लातूरमध्ये आता आपल्याला बासष्ट टक्क्यावर समाधान नाही तर आपल्याला डिस्टिंक्शन तरी नक्कीच घ्यायचं आहे. पंच्याहत्तर टक्क्याचं आम्ही या ठिकाणी मिनिमम आप-, आम्ही आपण टार्गेट ठेवलं आहे. आपण सगळ्यांचा सहभाग आणि लातूरकर लातूर पॅटर्न हा राज्यामध्ये पुन्हा एकदा मला वाटतं भूषणास्पद रीतीने सांगितलं जावं की हो, लातूरकर त्यांच्या अधिकारांबद्दल तेवढेच जागरूक आहेत, तेवढेच संवेदनशील आहेत. पुन्हा एकदा अपील करते जिल्हाधिकारी लातूर म्हणून सात मेला मतदानाचा अधिकार आपण त्या ठिकाणी आपल्या जवळच्या नजीकच्या मतदान केंद्रावर बजवावा. धन्यवाद.
मंडळी, लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस शांततेत, निर्भय वातावरणात आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान करण्याच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने केलेली तयारीबाबत आपल्याला माहिती देण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम आपल्या कामाच्या व्यस्ततेतून उपस्थित राहून त्यांनी आपल्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी मॅडमचे आभार मानते.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.